बार्शी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यामध्ये एकूण एकशे बारा मतदान केंद्र आहेत या शहरामध्ये एक लाख नऊ हजार मतदार उद्या आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत यामध्ये मतदानाची पूर्वची पूर्वतयारी सगळी झालेली आहे यामध्ये आम्ही एकशे बारा मतदान केंद्रावरती आमच्या सर्व टीम तो मतदान केंद्राध्यक्ष मतदान केंद्राधिकारी तीन एक शिपाई आणि एक पोलीस अधिकारी अशाप्रमाणे आमची सहा लोकांची टीम प्रत्येक मैदान मतदान केंद्रावरती तैनात आहे सोबतच आमच्याकडे वीस संवेदनशील मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी देखील आपण सी सी टी व्ही कॅमेऱ्याची अरेंजमेंट करण्यात आलेली आहे जेणेकरून कुठल्याही अनुचित प्रकार घडू नये तसंच यामध्ये जे आमचे एकशे बारा मतदान केंद्र आहेत ही त्रेचाळीस ठिकाणी आहेत त्रेचाळीस लोकेशनला आहेत या ठिकाणी देखील आपण दिव्यांग बांधव तसेच जे सिनियर सिनियर सिटीजन असतील यांच्यासाठी आपण व्हीलचेअरची देखील अरेंजमेंट त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे प्रत्येक आपल्या मतदान केंद्रावरती मतदारांना सहाय्य करण्यासाठी मतदान हेल्प डेस्क देखील आपण तिथे ठेवलेलं आहे जेणेकरून त्यांना आपलं मतदान कोणत्या केंद्रावरती आहे किंवा कशा पद्धतीने ॲक्सेस करायची याची परिपूर्ण माहिती तिथं दिली जाणार आहे आणि ह्या मतदान करण्याचा वेळ जो आहे हे सकाळी साडेसात वाजल्यापासून चालू होणार आहे आणि साडेपाच वाजता आपलं मतदान संपणार आहे तरी सर्व बांधवांनी सर्व मतदारांनी यामध्ये उत्सवात भाग घ्यावा आणि कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता या आपल्या लोकशाहीच्या उत्सवात सर्वांनी आपला योगदान द्यावं आपलं भरीव योगदान द्यावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो धन्यवाद